आपण पाहत आहात prabhavshalinews. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, आहा, happy birthday to you, आहा, happy birthday to you Ajit Dada, happy birthday to you, happy birthday to you Ajit Dada, happy birthday to you.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तसेच अ, नेते प्रमोद आप्पा पाटील यांच्या नेतृत्वात आज आपण बघताय तालुका अध्यक्ष. तर आपण बघताय की इथे हे वाटप सध्या करण्यात येत आहे आणि त्यांच्याशी सध्या बोलण्यात पण येत आहे आणि त्यांच्या हा गप्पा गोष्टीही सध्या इथे थोडक्यात त्यांच्याबरोबर करण्यात येत आहेत. आणि आपण बघताय की इथे अशा प्रकारे हे खाऊ वाटप आणि ब्लँकेट वाटप सध्या इथे सुरू आहे आणि मुलांच्या चेहऱ्यावर आपण बघताय की कित- एकंदरीत आनंद जो दिसतोय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज आपण बघताय की अशा प्रकारे
आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वडाळ्याचे तालुका अध्यक्ष किरण बर्गे, आमच्या जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या समृद्धताई जंगम यांच्या माध्यमातून कमला मेहता अंधशाळा हिंदमाता येथील विद्यार्थ्यांना ब्लँकेट व खाऊ वाटप कार्यक्रम घेतला. आदरणीय दादांचा आम्हाला आदेश असतोच की सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण पोचला पाहिजेत, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. त्या माध्यमातून तालुका अध्यक्ष यांनी हा कार्यक्रम एक स्तुत्य कार्यक्रम असा आयोजित केला, त्यांचाही आभार.
काय शुभेच्छा द्याल आपण एक कार्यकर्ता म्हणून आपल्या नेत्याला काय शुभेच्छा द्याल आणि कशा प्रकारची पुढची वाटचाल असेल तुमची?
आता येणारी विधानसभा आहेच, दोन महिन्यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक येतेच. आम्ही आई जगदंबेला प्रार्थना करेन की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी शपथ घ्यावी, हे आजच्या प्रसंगी मी शुभेच्छा देतो दादांना.
नक्की. किरणजी, काय सांगाल, आयोजित केलेलं आहे आपण, काय आपल्याला संकल्पना आली की अशा प्रकारे आपण यांच्यासोबत हा वाढदिवस साजरा करण्याचा आपण ठरवलं?
खरं तर अजितदादा पवार साहेबांचा, माननीय उपमुख्यमंत्री यांचा वाढदिवस बावीस जुलैला होता आणि त्या अनुषंगाने पूर्ण आठवडा आम्ही हा जनतेमध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन तो सेलिब्रेट करण्याचं ठरवलं होतं. बाकी तुम तुम्ही म्हणालात तसं की वाढदिवस साजरे करण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण अशा ठिकाणी येऊन खरंच धन्य वाटतं की या मुलांसोबत वेळ घालवणं, त्यांच्याबरोबर तो वाढदिवस साजरा करणं आणि समाजोपयोगी गोष्टी करत राहणं, या माध्यमातून आम्ही असेच वारंवार कार्यक्रम करत राहू.
समाधान वाटतंय?
फार समाधान वाटतंय सगळ्याच टीमला आमच्या राष्ट्रवादीच्या.
महिला पण आपल्या बरोबर आहेत राष्ट्रवादीच्या, तर त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, चेहऱ्यावरती दुसऱ्याचा आनंद आणण्यामध्येच मोठा आनंद असतो असं सांगण्यात येतं, तर आज तुम्ही मुलांच्या चेहऱ्यावरती तो हसू आणलेला आहे, आनंदाचा क्षण कुठेतरी त्यांनीही आज कुठेतरी साजरा केलेला आहे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त, काय सांगाल?
अं, मला एवढंच सांगायचंय, खरोखरच आज अजितदादांचं नेतृत्व, कारण प्रत्येक जण म्हणजे आज अगदी जनतेतला प्रत्येक माणूस एकच वादा अजितदादा ह्या नावानेच दादांना आज ओळखलं जातं. दादा जे कार्य करतात ते अगदी रोखठोकपणे आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठीच असतं. आणि आज खरोखरच फार आनंद होतोय की ह्या आज सगळ्या मुलांमधून, म्हणजे मोठ्यांचा वाढदिवस तर खूप अगदी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, पण ह्या मुलांकडून दादांना आज सदिच्छा मिळत आहेत, त्याचा फार आनंद होतो. आणि त्याचा नक्कीच म्हणजे ह्या सदिच्छांचा दादांना पुढे जाऊन खरंच खरोखर खूप चांगला उपयोग होणार आहे. आणि चांगलं नेतृत्व, एक प्रकारचं एक प्रभि प्रभावशाली नेतृत्व आज महाराष्ट्राला त्यांच्या माध्यमातून मिळणार आहे. येणाऱ्या म्हणजे जी निवडणूक आहे त्याच्यातनं दादा खरोखरच म्हणजे अतिशय चांगल्यारीत्या यशस्वी होतील अशी आई जगदंबेकडे मी प्रार्थना करते. एवढंच.
काय सांगाल मॅडम?
आज हा कार्यक्रम खरोखरच खूप सुंदर. किरणजी असतील, आमच्या जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष समृद्धीताई असतील, माझ्या इतर सहकारी आणि अप्पा पाटील यांनी हा कार्यक्रम खरोखरच म्हणजे आज मला खऱ्या अर्थानं दादांचा वाढदिवस साजरी केलेल्याचा एक वेगळा आनंद आम्हाला अनुभवता येतोय. कारण ह्या मुलांसोबत आज जो आम्ही आज आनंद व्यक्त करतोय, कारण सगळेच जण तुम्ही जसं म्हणालात की हॉटेलमध्ये करतात, मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये करतात, म्हणजे मोठ्या मोठ्या ॲक्टर बरोबर करतात, पण ह्यांच्याबरोबर करणं हा आमच्यासाठी खूप एक महत्त्वाचा दिवस आहे. आणि ह्या मुलांच्या पुढील आयुष्यासाठी आदरणीय दादा नक्कीच चांगलं काम करतील आणि दादा उपमुख्यमंत्री नाही तर मुख्यमंत्री व्हावे हेच या वाढदिवसानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो. आणि ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून मी आभार मानते. आणि असाच कार्यक्रम पुढेही आमच्या अजूनही सगळ्या विभागात होणार आहे आणि करत राहणार आहे.
तर आपण आज जाणून घेणार आहोत ज्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आज दिसतोय अ, त्या मुल मुलींशी आपण जाणून घेणार आहोत की त्यांना कसं वाटलं, कारण की अशा प्रकारे त्यांनाही आनंद साजरा करायला आज ही संधी भेटलेली आहे. आणि आपल्याबरोबर ही अ, मुलगी आपण थोडक्यात हिच्याकडनं जाणून घेऊया. ताई, काय सांगशील, तुला कसं वाटतंय आज इथे तुम्हाला ब्लँकेट आणि खाऊ दिलंय?
नमस्ते. अ, मा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही इथे ये येणं केलं त्याबद्दल आपले धन्यवाद. अ, तुम्ही शाळेतील प्रत्येक मुलीला ब्लँकेट खाऊ दिलं त्याबद्दल मी आपले आभार मानते. धन्यवाद.
हा आनंदाचा क्षण आणि एक अनोखी भेट आज आपण बघितली की ज्या प्रकारे गाण्याच्या माध्यमातून यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे आणि इथे बघू शकता की हा आनंद आता सध्या सर्वे मिळून इथे साजरा करतायत, आनंद हा अ, हे करतायत. तर नक्कीच अशाच प्रकारे आपणही जर वाढदिवस वेगवेगळ्या ठिकाणी साजरे करत असतात तर कुठेतरी अशा लोकांबरोबर हे वाढदिवस साजरे करा, जेणेकरून हेही तुमची वाट पाहतायत की असे कोणीतरी येतील जे आमच्याबरोबर आमच्या अ, दुःखामध्ये, आमच्या त्रासामध्ये आमच्याबरोबर कुठेतरी आनंदाचे जे क्षण कुठेतरी ते घालवतील. तर नक्कीच या पुढे या आणि मदतीचा हात म्हणून तुम्हीही यांच्यासाठी वाढवा आणि पाहत राहा.
आपल्याकडे पाहुणे आले आहे.